ए हॅलो फ्रेंड, कसे आहात? ए फ्रेंड, अरे आमचे तर फ्रेंड बघा <laughs> उठलेत आणि सगळे बसलेत टी व्हीमध्ये. तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर संडेची आज मस्त असे छान हॅपी हॅपी मॉर्निंग झालेली आहे. तर आम्ही चौघच आहोत घरामध्ये. तर आता मी वरच्या घरात जाऊन
अजून पाहिजे.
अजून पाहिजे जा पप्पाला सांग. तर मॉर्निंग झालेली आहे, मी फ्रेश आंघोळ झालेली आहे, पण अजून चेहऱ्याला पावडर वगैरे काहीच नाही अजून केलेलं, कारण की भरपूर कामं पडलेली आहेत पेंडिंग. रात्री थोडंसं शिवण्याला जसं की तुम्ही बघितलंच गार्डनला नेलं होतं आणि त्यानंतर मग थोडीशी भांडी होती ती राहू दिली आणि सकाळी मी आता ती घासणार आहे. खूप किचन आज भरलेलं आहे. सकाळी सकाळी हे गेले होते श्रेयाच्या क्लासमध्ये, श्रेयाला टी शर्ट मिळालं होतं क्लासमधून, तर ते चेंज करण्यासाठी गेले होते, कारण की तिला ते पडलं छोटं, तर ते चेंज चेंज करण्यासाठी गेले, प्लस भाजी आणायला गेले. आणि त्यानंतर मी बाकीची घरातली कामं आवरली, छोटी बाकीचे कपडे मशीनला लावले, बाकीचे हाताने धुतले आणि सगळे ते टेरेसवर टाकून आले कपडे. आणि वरच्या घरात जाऊन देव धुतले, कारण की डॅडी नाही, डॅडी असले की डॅडी देव धुतात, तर मी वरच्या घरात जाऊन देवपूजा वगैरे करून आलेले आहे. आता खालची देवपूजा करून घेते. यांना चहा देऊन झालेला आहे. तसं असं छोटी छोटी कामं बाकी झालेली आहेत. तर आता मीच एकटी आंघोळ करून फ्रेश झालेली आहे. तर बाकीचे <laughs> इथं बघू शकताय सगळेजण बसलेले आहेत. सकाळचं ऊन बघा ना किती छान येते बघा, चेहऱ्यावर मस्त वाटते सकाळी सकाळी. आणि इथं कोणाचीच अजून आंघोळ झालेली नाहीये, सगळे बसलेले आहेत इथं बघू शकताय. आणि आज संडेचं आमचं असं आहे प्लॅनिंग. तर आज मला आहे केकची ऑर्डर आणि मी केक करणार आहे आणि बाकीची कामं मला हे सगळेजण हेल्प करणार आहेत.
मम्मी, पप्पा नाही देत आहे.
हां ती मागतीये
बस आता ते राईस खा.
तू राईस खा. तर आम्ही रात्री हाका नूडल्स राईस आणला होता, तर राईस थोडासा शिल्लक होता, खाल्ला नाही रात्री कोणी. लॉलीपॉप आणले होते तर खा मुलींनी खाल्ले. तर आता श्रेया करते तो गरम आणि ते खाणार आहे. आणि मला केकची ऑर्डर असल्यामुळे आज थोडंसं बिझी डे जाणार आहे. तरी अजून केकचं प्रीमिक्स नाही, ते थोड्या वेळाने केकचं प्रीमिक्स आणतील, मग मी केक बेक करायला. चला तर मग तुम्ही कंटिन्यू करत राहा शेवटपर्यंत व्लॉगमध्ये आमच्यासोबत राहा. तर असाच दिवसभरचा असा व्लॉग आहे. चला तर मग, तर आज दुपारच्या मेन्यूमध्ये आमचा स्पेशल काय मेन्यू असणार आहे तर ते हां, तर यांनी सकाळी सकाळी आज मस्त छान असे आंबे घेऊन आलेले आहेत.
आमरसपुरी. केशर आंबा आहे, केशर.
केसर आहे हां, तर हां केसर आंबा, केसर आंबा आहे.
केशर.
तर आता ते मुली म्हणतायत की त्याचा आपण आंब्याचा रस वगैरे करूया. तर श्रेया करते राईस गरम आणि शिवचं काय काय
भेड.
बेड राईस गरम केलेला आहे. आणि इथं माझे भांडे तुम्ही बघू शकताय. आज किचन खूप गच्च आहे. आता मी पटपट पटपट आवरून घेते.
तर यांनी आणलेले होत्या मिरच्या, तर छान अशा मिरच्या यांनी मार्केटमधून आणलेल्या आहे. पत्ताकोबी आणलेला आहे, रात्रीचा स्प्राईट इथं पडलेला आहे. भरपूर कामं आहेत. चला तर मी लागते कामाला. यांचं चालू आहे मूवी बघायचं काम. हो तुम्ही फ्रेश होऊन घ्या सगळ्यांनी. काय हा तू मला माहिती आहे, तू झालेली आहे, तू आज सकाळी आज टेस्ट होती. मी तुला नाही म्हणते, पप्पांना म्हणते.
आणि साडेपाच ला आंघोळ झाली आज, वाटतंय का?
बापरे हो नारळ फोडा. हो दहावीचा असर झालाय सुरू.
तर कसं वाटलं मला सांग.
काय नाही आणलं.
सकाळी उठून काय नाही वाटलं, फ्रेश नाही वाटलं का?
काय नाही वाटलं, फ्रेश नाही झालं एकदम?
सकाळी सकाळी मस्त, सकाळी सकाळी फर्स्ट टाइम वॉकिंगला गेली ती, फर्स्ट टाइम
मग असं तू असं बिन आंघोळीचं एकदा कळेल तुला सकाळी सकाळी. हा मग वॉक करतच गेली ना तू सकाळी सकाळी.
वॉक करतच गेली ना क्लासला तू. मग कसं वाटलं, फ्रेश नाही वाटलं का तुला? मग तेच तोच अनुभव असतो.
तो अनुभव. रुपालीची सर्व तयारी चालू आहे आणि शिवण्या बघा टाइमपास करते. गेले शिवण्या, शिव <laughs> व्हिडिओ बघून पळून गेली. तर रुपालीने सांगितल्याप्रमाणे आज सगळं तसंच तसं होणार आहे. म्हणजे आज आमरसपुरीचा बी येते आणि शिव श्रेयाला खूप आमरस आवडतं आणि शिवण्याला सुद्धा. आणि त्यासाठी स्पेशल अजून तर काही सीझन नाही आहे, तरी पण म्हणजे अक्षय तृतीयानंतर आम्ही खातो शक्यतो. पण आता मुलांचा हट्ट म्हणून या टायमाला मी थोडेसे आंबे आणले, पण केशर आहे. हापूस मी आमच्या इथून मार्केट यार्डमधून आणतो. ठरलेला एक ब्लॉक आहे तिथं सगळे रत्नागिरी रत्नागिरी व देवगडचे आंबे भेटतात. तिथून दरवेळेस आणतो मी. तुम्हाला तो तो दाखवाल नक्की, शेअर करेल व्हिडिओ कुठं भेटतात ते. आणि खूप छान आंबे असतात त्यांच्याकडं. की मे मेन म्हणजे ओरिजिनल रत्नागिरी आणि देवगड हापूस असतो. तर यावेळेस आंबे खूप आहे, त्यामुळं खायला खूप भेटणार आहे आणि स स्वस्त होतील थोड्या दिवसानंतर. तर बघूया यावेळेस कसं आपला केशरवाला आमरस होतो. आणि
तर श्रेया आवरते, मला हेल्प करते पोछा मारायला. आणि हे गेलेले आहेत आपलं याचं ते केकचं सामान आणण्यासाठी गेलेले आहेत बाहेर. तर केकचं सामान घेऊन येतील, मग मी केक करायला लागेल. आता बटाटे शिजायला टाकून दिलेले आहेत आणि त्यानंतर बटाटे चटणी आणि आंब्याचा रस आणि पुरी असा आज दुपारचा आमचा बेत आहे. काय करते बाबा?
या आता आमरस बनवतोय मी. आणि खरं म्हणजे पिळून केलं पाहिजे, पण एवढे कच्चे थोडेसे, त्यामुळं आम्ही पिळत नाही आहे.
बघ मी काय केलं.
हापूस असलं तर पिळावं लागतं, पण आता केशर आहे त्यामुळं.
श्रेया बसली, पप्पा रस करायला बसली आणि श्रेया बसली. असे मला लहानपणीचे दिवस आठवतात. मी सुद्धा असे बसायचे माहिती का. माझे पप्पा असे रस करायचे ना ज्यावेळेस असे पिळून, तर असा पप्पा पप्पा कोय द्या ना कोय द्या ना, ती साल असायची ना, ती साल खायसाठी आम्ही इतकं हे करायचो ना.
गोड आहे का सगळ्या?
मग मग
गोड आहे का ग? मग
आंबट तिखट कोणी भरपूर होती ती बाई.
केशर आहे.
केसर आहे का तो? आंबा आंबा बघू शकताय.
आंब्याचा सीझन आला नाही, किती मस्त आंबा आहे हा.
आंबे खाण्यासाठी बापरे, लोक सोन्यासारखा भाव असतो आंब्याचा जसा काही.
त्याच्यापेक्षा गोड आंबा येऊ द्या. अजून आंबा नाही का अक्षय त्याच्यानंतर खातात.
हा, अक्षय तृतीयानंतर खरं खातात, पण आमच्या इथं आता डॅडी जे असतात ना, म्हणजे आजीचे मुलगा, तर ते जोपर्यंत अक्षय तृतीया झाल्याशिवाय ते अजून खाणार नाहीत, असं असं असतं ना. तर अक्षय तृतीया झाल्याशिवाय ते खाणार नाहीत.
पण ती ती लाकडाची पेटी आहे ना, पूर्ण ती जळाली.
हो, श्रावा काय म्हणते?
ती लाकडाची पेटी असते ना ते कळलं ना का मी काय म्हणते?
हा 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 पोचल्या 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 भावना पोचल्या.
पोचला पाहू.
चला आता यांचं इथं चाललाय रस, आता मी करते बटाट्याची चटणी. यांची फेवरेट, यांना फार आवडते बटाट्याची चटणी. तर मी तुम्हाला दाखवते थोडीफार शॉर्ट फॉर्ममध्ये कशी करायची. तर इथं केक लावून दिलेला आहे मी. आज चॉकलेट केकची ऑर्डर आहे, ब्लॅक फॉरेस्ट. तर ही बेरी आहे, बघू शकताय, कुणाकुणाला आवडते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर जी तूप काढलं होतं मी काल पुन्हा, तर तूप तुपाची ती बेरी निघालेली आहे. तर इथं घेतलेले आहेत उकडलेले बटाटे, मी छान असे कट करून घेतलेले आहेत आणि कांदा आणि त्याचबरोबर हिरवी मिरची असे कट करून घेतलेले आहे आणि थोडेसे धने घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता इथं जिरं, मोहरी, मसाल्याचा डब्बा आणि इथं कढई ठेवून दिलेली आहे, तपण्यासाठी तेल टाकून दिलेलं आहे. चला तर मग आता आपण बटाट्याची चटणी कशी करायची, चला तर माझ्या स्टाईलमध्ये, म्हणजे आम्ही जशी करतो घरामध्ये नेहमी त्याच पद्धतीने मी करणार आहे. चला तर तर इथं तेल छान तपल्यानंतर आता आपल्याला यामध्ये जवळपास अर्धा चमचा अशी मोहरी ॲड करायची आहे. तर मोहरी छान अशी तडतडू द्यायची. आणि कढीपत्ता मी इथं घेतलेला आहे. कढीपत्ता जर असला तर खूपच छान अशी टेस्ट येते. कढीपत्ता काही काही गोष्टींसाठी असा कढीपत्ता खूप असला पाहिजेच, छान वाटतं जरा. तर आता हा कढीपत्ता, आता जी मोहरी बघू शकताय छान अशी तडतडली आहे. त्याचबरोबर आता जिरं मी त्यात ॲड करून देणार आहे आणि काही धने त्यात ॲड करायचे आहेत आणि भरपूर असा कढीपत्ता. आणि त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदे असे ते ॲड करून द्यायचे आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी जी डाळ असते ना उडदाची, तर ती ॲड करणार आहे. तर साऊथसारखी चटणी लागते. तर मी सुरुवातीला ॲड नाही करणार, कारण की काय होतं, आपण जेव्हा कांदा वगैरे फ्राय करतो ती पूर्णपणे अशी लाल होऊन जाते आणि जळून जाते. तर त्यामुळे जेव्हा कांदा वगैरे टाकला की त्यानंतरच ॲड करते, म्हणजे ती कांद्यासोबत ती व्यवस्थित होते. तर आता हे छान असं आपल्याला थोडंसं सोनेरी रंगाचा कांदा असा होऊ द्यायचा आहे.
तर इथं बघू शकताय कांदा आपला हलका हलका सॉफ्ट पण होतोय आणि थोडासा लाईट त्याचा कलर आपल्याला चेंज व्हायला पाहिजे. जास्तही आपल्याला लाल करायचे नाही आहेत, तर थोडासा हलकासा नॉर्मली सॉफ्ट होऊ द्यायचे आहेत. तर आता कांदेही छान असे लाल झालेले आहेत आणि आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद ॲड करून द्यायची आहे. आणि हळद ॲड केली की पुन्हा आणि त्यानंतर उकडलेले बटाटे. आता यामध्ये मी थोडंसं लाईट असा लाल पावडर मी ॲड करत असते. तर याच्यामुळे काय होतं, भाजी ना बटाट्याची अतिशय छान लागते. तर जास्त नाही, थोडीशी ॲड करायची, कारण आपण हिरव्या मिरच्या ऑलरेडी त्यात ॲड केलेल्या असतात. तर इथे बटाटे छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. तर चटणी आहे ना, तर बटाटे असे छान मॅश करून घ्यायचे, तर भाजीसुद्धा खूप छान अशी युनिक दिसते. आणि चवीनुसार आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून द्यायचं आहे. तर इथं चालले आहे आमच्या घरामध्ये थोडीशी गडबड, कारण की सुट्टीचा दिवस असतो. तर आता हे सगळं आता छान असं मिक्स करायचं आहे आणि आता हे आपल्याला थोडा वेळ असंच ठेवायचं आहे झाकून. तर इथे मी आता झाकून असं थोडा वेळ ठेवून देणार आहे, जेणेकरून खाली चटणी अशी लागली गेली पाहिजे. खाली लागली की त्याची चवच खरंच खूप छान लागते, बटाट्याची चटणी असो किंवा पत्ताकोबीची भाजी. चला तर आता इथं केक पण बेक होतोय माझा आणि इथं यांचा रस बघू शकताय. अजून काय करताय तुम्ही?
हे बघ ना मम्मी, किती भारी दिसते.
वाव, थांब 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 थांब, तसंच ठेव. ए थांब थांब थांब, तसंच फोटो आपण काढू.
आणि वॉलपेपर जरा.
दाखवत. आहा, आंबे की दिवानी. हां
या टायमाला आंबे मस्त आणू.
मस्त आणायचे का या टायमिंगला? आम्ही इकडे म्हणू का
हम्म हा.
या टायमिंगला नो माहेर.
नाही, ती बाई बरोबर बोलत बाई बरोबर बोलत बाई बरोबर बोलत.
काय
अरे याच्यापेक्षा बी गोड आंबा असतो.
हापूस आंबा गोड असतो जास्त करून ना.
कोई लागली का?
बघू कसं आहे, गोड आहे का काय बघतील. डान्स दिवाने आहे का हे?
बेटा, थोड़ा नजाकत के साथ चलना थोड़ा.
काय श्रेया झालेले वाटते ना?
तो वो चल रही है.
नाही का, डान्स दिवाने नाही, डान्स इंडिया डान्स ना.
ठीक है भैया. कैसे चलती है अंजलि? एक बार दिखा दे कैसे चलती है.
ऐसी.
चला चला, सव्वा बारा झाले, साडेबारा झालेले आहेत. माझी बटाट्याची चटणी झाली पण आहे.
और अभी एक, एक आपने स्टेप भी देखा होगा हमारा जिसमें वो राउंड करके।
चला, तर रस झालेला आहे करून आणि इथं टेस्टिंगचं काम श्रेयाला देत आहेत. श्रेया तीर्थप्रसाद घेऊन आता <laughs> सांगणार आहे प्रसाद कसा झालेला आहे. मस्त.
चला
तर सगळं क्रेडिट आहे.
पुरी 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 पुरी.
हां, पुरी पुरी करायला चला, मला हेल्प करा आता. हां चल, हे सगळं पसारा उचला, चला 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 चला.
कसं होतं श्रेया आता?
तर इथं आपली चटणी पण, चटणी थोडीशी साहेब साहेबांना चटणी बटाट्याची चटणी थोडीशी अशी खाली लागलेली आवडते, हे की नाही हो?
हम्म, हो हो.
तर
जागा राहिली नाही
केक पण, हां केक पण झालेला आहे. काय म्हणताय,
थोडं वाढू
अशी चटणी साहेबांना लागते खाली लागलेली, त्याच्यामुळे थोडीशी खाली लागली की मग तिची जी चव आहे ना खरंच खूप छान लागते. तर आता ही आपण थोडीशी लागू देऊया, मी शेवटी तुम्हाला दाखवते. मग आपण मस्त त्याच्यावर छान अशी कोथिंबीर टाकून या आणि तोपर्यंत आता मी पुऱ्या करू.
ती मला.
बड्डे नाही काय असू दे, ॲनिव्हर्सरीला बनतो की नाही केक, पण ल तुमच्या बड्डेच्या आधी आपला लग्नाचा वाढदिवस आहे.
अरे हा तुझ्या अॅनिव्हर्सरीला बनव, बड्डेला नको बनवू केक माझ्या.
बड्डेला पण बनवल, पण आधी ॲनिव्हर्सरी येते की नाही सांगा.
नको बनवू, काही गरज नाही. हा अॅनिव्हर्सरी पण ती विचारते कोणाचा बड्डे येईल त्याच्या मग माझं म्हणलं माझा बड्डे येणार आहे ते, तेव्हा तू खा तो केक, काय खायचंय.
लय भारी तुम्ही.
इतर वेळेस खाते बाहेरचा, बाहेरचा केक किती किती भंगार लागतो.
बोल आता. बरं, पप्पाच्याच बड्डेला केक बनवू आपण ह्यावेळेस.
मग माझ्या पप्पाचे नाही, माझ्या माझ्या बड्डेला बनवू नका.
नाही, पप्पाच्याच बड्डेला. आता तुम्ही मला, हां तुम्ही कसं काय, कुठं चालले तुम्ही,
माझ्या बड्डेला मी नसणार आहे, मी लग्नाला जाणार, सांगितलं ना तुला मी.
कुठं लग्नाला?
माझ्या माझ्या बरोबर माझ्या बरोबर जो मुलगा येतो बालाजीला, त्याचा लग्न आहे एक तारखेला, त्यामुळे आदल्या दिवशी आम्ही सारखं
स्वतःचा बर्थडे विसरून दुसऱ्यांचे लग्न अटेंड करता तुम्ही.
मी त्या दिवशी अमित भाऊच्या स्टेटसला बघितलं होतं ते.
हा करू आपला लग्नाचा वाढदिवस.
लग्नाला दोन बट केक असेल, एक पप्पासाठी आणि एक अॅनिव्हर्सरीसाठी.
असं बी माझा बड्डे, असंही माझा बड्डे काय व्हॅल्यू नाही, त्यामुळं
दोन केक, दोन केक बनवणार, एक रसमलाई आणि एक चॉकलेट.
बरं, घरातली सगळी कामं तूच करायची, मी सगळा केक करेल.
अच्छा चालेल, तू व्यवस्थित केक बनव, पण तू पण तू केक चांगला बनव.
त्याला माझ्याच लग्नाच्या वाढदिवसा दिवशी मीच केक करत बसू का?
मम्मी, माझ्या बर्थडेला ना एक चॉकलेट हार्टवाला आणि एक केक, एक पूर्ण चॉकलेट हार्ट आणि एक केक, मोठा चॉकलेट हार्ट.
मग तुझ्या लग्नाचा वाढदिवस मग तूच करायचं.
हम तुला दाखवतो.
तर आता इथं बघू शकताय बटाट्याची चटणी छान झालेली आहे आणि आता मस्त मी कोथिंबीर त्यावर छान अशी टाकून देणार आहे आणि पुरीसोबत खरंच खूप छान लागते. तर तुम्ही कशा पद्धतीने करतात तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आमच्या इथं तर अशा पद्धतीने बटाट्याची चटणी यांना आवडते. तर मी तर इथं आम <laughs> काय झालं
आराम करायला.
अभ्यासाचं नाव नाही बोम, मोबाईलचा पासवर्ड बंद केला तर लगेच मोबाईलचा पासवर्ड पप्पा सांगा ना लवकर. आता सांगणार नाही कोणाला पासवर्ड.
तर आता इथं आम्ही बसतोय जेवायला. तर इथं बघू शकता बटाट्याची चटणी, आमरस. चला घ्या आता, ज्याला कोणा कोणाला रस पाहिजे त्यांनी सगळ्यांनी. तर इथं मस्त कुरकुरीत अशी शेंगदाण्याची चटणी आहे आणि पुऱ्या रेडी झालेल्या आहेत. सगळे बसलेले जेवणासाठी माझी वाट बघताय.
सगळे नाही.
आमरस श्रेयाचं तोंड पिचकेल आंब्यासारखं झालेलं आहे. आंबा कसा पिचकतो तसं तोंड पिचकून गेलंय.
आंबा खायचा, तिला आंबा खायचा आहे, त्याची गडबड चालू आहे तिची खूप.
तर चल शिव, चल जेवायला चल.
एवढे ताटं काही गरज नाही.
ए माक
या जेवायला सर्वांनी.
नको येऊ.
आणि आजचा तुम्हाला आमरसचा बेत कसा वाटला? खरं म्हणजे आम्हाला आवडला बाबा. मला खूप दिवसांनी आमरस खायचं होतं आणि प्रयत्न झालो होते. मार्केट यार्डला एक वेळ गेलो पण होतो, पण आंबा एवढा असा गोड नव्हता म्हणून घेतला नाही. आणि आता करायचा म्हणून आमरस तिने फोर्स केला शिवन्याने आणि श्रेय श्रेयाने की आंबा पाव, आंबा घ्या, आंबा घ्या, आमरस करू, तर त्यामुळे घेतला. तर आजचा बेत कसा झाला तर आम्ही जेवल्यानंतर सांगतो, पण वाटतं तर खूप भारी आहे.
मी नाही घेत.
कसं झालं आहे?
छान लागते. हा, हे काय पहिलं रिॲक्शन श्रेयाचं आहे.
आता आम्ही बसूया आणि मला वा भूक लागली आहे.
मी नाही घेणार.
जेवल्यानंतर शिवा रे रुपाली सांगाल तुम्हाला कसा झाला बेत.
मी मी पहिले टेस्ट करून सांगते.
ओके,
बस पप्पाने एक फटका मारला तिला.
बोल.
Ten out of ten.
Oh my God,
Ten out of ten. My God, my God.
oh my God, ten out of ten देती शिवन्या आंबरस.
आमरसाठी देते.
आमरससाठी देतीये, अजून कशालाच नाही का टेन आउट ऑफ टेन?
हा
मम्मीसाठी नाही का?
हा.
ही. तर आता आमची जेवणं झालेली आहेत आणि आता मुली बघताय थोडंसं टी व्ही आणि हे गेलेले झोपायला. तर मी जो केकची ऑर्डर होती ते केकची तयारी करते आहे. विपिंग क्रीम फेटून घेतलेली आहे. आता थोडंसं गनाश त्यासाठी तयार करणार आहे. चला तर मग आता केक करून घेते.
तर आता वाजलेले आहे तीन, सव्वा तीन झाले आणि आम्ही सगळे झोपलो इथं. आणि ती अरे मम्मी आणि मीच झोपलेलो होतं, हे दोघं मधमध आले.
मी मस्त पडले होते, हे आले अचानक मध्येच मागून उठून. आम्ही हॉलमध्ये श्रेया मी
हे का आले मला ते समजत नाही. हे मोठे
आलो आम्ही आलो.
हे का आले? ती ती मग
हे मम्मीला ना नवऱ्याशी लय प्यार आहे आणि त्याच्यामुळे पप्पा इकडे आले.
एकमेकाला सोडत नाही तुम्ही दोघं.
नाही तर एक काम करा, तुम्ही दोघं दूर जावा.
नवऱ्याची जाऊ का आम्ही दूर? मग तुमचे हाल होतील. जाऊ का आम्ही दूर? हम्म?
तुम्ही दोघं एक दिवस दूर जा.
नवऱ्याशी प्यार.
पडेल पुढची बाकी सगळं.
दात पाडल शिवण्याचे आहे तरी किती दात.
तेवढे तेवढे सगळे पाडून टाकू.
हा पाडा.
आमच्या बाहेर गरमी चालली.
वॉटर पार्क मध्ये जायचे.
हा बघी ही बघी श्रेया.
पप्पा मला वॉटर पार्कला घेऊन जाणार आहे थोड्या दिवसानंतर.
वॉटर पार्क नाही आहे बधीर, ऑफिसची ट्रिप राहती सगळ्या दरवर्षाप्रमाणे ऑफ ऑफिसची ट्रिप असती.
हा सांग.
तर ट्रिपचंच डिस्कशन चालू आहे इथं.
हम्म.
तर गुगल गुगललाच बघता येते ट्रिप कशी काय कुठं कशी जाणार आहे.
ए
आणि मालिश पण फ्रीमध्ये.
आणि ट्रिप चालली कुठे आहे? माथ
म्हाताऱ्या.
माथेरानला चालली ट्रिप.
काय माहिती नाही अजून, बघू माथेरान झाला तर माथेरानलाच जाणार आहे, असं काही माहिती नाही अजून, डिसाईड नाही. कन्फर्म झालं तर
माथेरानला दिसाय नाही.
कन्फर्म झालं तर माथेरान.
लोणावळ्याला चालले आणि मी जाणार नाही त्यांच्यावर. माझी टेस्ट माझी टेस्ट.
पप्पा पप्पा काय करताय काय माहिती.
दुखतोय.
पप्पा पप्पा काहीतरी करताय वाटतं, गुगलमध्ये बघताय. श्रेयाची ऑफिसची नाही, ऑफिस आहे, ऑफिसच म्हणता येईल.
श्रेया नाही ग, मी कुठून आले?
हा नाही ऐक ना, तर श्रेयाचं स्कूलची ट्रिप जाणार होती वेट अँड जॉयला.
बेट अँड जॉयला.
तर ती म्हणत होती पप्पा मला जाऊ द्या, मला जाऊ द्या. त्याच्यामुळे हे बघताय आणि स्कूलवाले फी प्रचंड हे मागतायत फीज किती, अडीच हजार, अडीच हजार ना हो?
कोण?
हम्म.
अडीच हजारात दाखव मला बोलू दे.
थांब, अडीच हजारामध्ये वेट अँड जॉयला त्यांची स्कूलची ट्रिप जायचं म्हणत होती. मग हे म्हटले त्यापेक्षा आपण फिरून येऊयात सगळेजण. तर किती लागणार फॅमिलीसाठी वेट अँड जॉयसाठी खर्च वगैरे, तसं ते गुगलला बघू राहिलेत, काय माहिती आता.
आता मी सांगते.
आणि हिला म्हटलं होतं चला पप्पांची ऑफिसची ट्रिप असते तिथं छान एन्जॉय होतो, सगळेजण ऑफिसचे त्यांचे मुलं वगैरे सगळे फॅमिली असतात, तर जरा छान वाटतं. दापोली बीचच्या वेळेस तर व्लॉग वगैरे शक्य झाला नाही, पण रील्स वगैरे जर कोणी तुम्ही बघितले असतील तर कशा वाटलं तुम्हाला त्यावेळेस मला नक्की सांगा.
ऐका, ए ऐका, दापोली बीच लय भारी, तिकडे जाऊ आपण.
आ घडी घडी थोडी तिथं जायचं, जाऊन आलो ना आता एकदा.
मला जायचं.
आता आपण बघूयात. ह्यावेळेस जास्त लांबचं नाही ठरवलं आहे, कारण दापोली बीचच्या वेळेस बजेटच्या बाहेर गेलो होतं वाटतं सगळं ऑफिस लोकांचं. तर ह्यावेळेस म्हटलं माथेरान वगैरे असं चाललेलं आहे, तर बघू कसं होतं प्लॅनिंग, काय माहिती नाही आहे. तर झाला शक्य तर नक्की तुम्हाला मी ब्लॉगच्या माध्यमातून दाखवेल सगळं काही आणि शूट करेल.
मला पण शेअर करायचं, मी पण व्हिडिओ कॉल करेन तुला.
ती म्हणते मम्मी मला इन्स्टावर व्हिडिओ कॉल का व्हिडिओ कॉल का करते तुम्हाला सारखी सारखी.
दोन दोन मिनिटांनी कॉल करते.
त्या फिलिंग्स आहे ना तुला नाही कळणार. एक आईच्या काय फिलिंग्स असतात ते पप्पाला विचार. का हो मी रडले ते की नाही सांगा मला, माझ्या फिलिंग्स पप्पालाच कळते.
का बरं?
हा का का बघा आता ही म्हणती का
मिनिंग पाहिजे ना रडायसाठी.
हड हड तिकडे, तुला कळणार नाही आईच्या फिलिंग्स काय असतात.
काय झालंय नाही.
हा, पहिल्यांदा तुला असं एकटीला घरीच ठेवलं होतं, क्लास होता म्हणून.
पहिल्यांदा मी नेहमी राहते.
नेहमी. हा, तू फर्स्ट टाइम राहिली बाळा.
मी नेहमी राहते गाईस. आणि आता आम्हाला बोर होत आहे, आम्ही काय करू समजत नाही. आम्ही कॅरम खेळणार आहे थोड्या वेळाने, बघू आता.
कॅरम खराब झालाय. चल, गोट्या आणलेल्या आहेत पण ते कॅरम खराब झालेला आहे. आता सव्वा तीन. काय काय हो? काय हसले का तुम्ही? मला सांगा पहिले, पहिले हसले का?
पहिले पहिले सगळ्या कवड्या तुम्ही हरून टाकल्या, नंतर दुसरे बी सापडल्या का?
आहे दुसरं सापडलं की? सापडल्या ना.
नाही नाही, तुम्ही नवीन आणलेल्या सापडल्या, जुन्या तर सापडल्या नाही. जुन्या कवड्या खऱ्या होत्या, त्याच्यावर चालणाऱ्या सारख्या कवड्या होत्या त्या.
का ते खऱ्या नाहीत का?
आहे पण ते जड आहे थोड्याशा, ते छोट्या कॅरमवर चालत नाही. आता मोठा कॅरम बघू, माझी इच्छा आहे या टायमाला मोठा कॅरम घ्यायचा.
कॅरम का घेताय पण? दुसरं गेम नाही का?
साडी घ्या ना मग, त्यापेक्षा कॅरम कायला घेताय?
अरे बारा महिने कॅरम चालतो, तुझी साडी एक दिवस महिन्यात बी चालत नाही, लगेच सपोज पुढच्या महिन्यात लगेच दुसरी साडी मागावं लागते.
मला मला पुढच्या महिन्यात मी कधी वर्षातून एकदा तर साडी राहते दिवाळीला.
हा बरोबर बरोबर
हा, कधी अशी वर्षात वर्षभरात तुम्ही बारा साड्या घेतल्यात.
बरोबर आहे.
हा, आता लग्नाचा वाढदिवस येतोय, प्लीज रिक्वेस्ट.
कुठली साडी कुठली साडी पाहिजे सर?
<laughs> मी ती नाही का तुम्हाला दाखवली ती मागातली पण मागत नाही ना का दोन हजार तीन हजार.
मम्मी तुला भंगार चॉईस आहे तुझी.
हा
चॉईस एवढी चांगली नाही मम्मीची.
हा, माझी चॉईस चांगली नाही.
खरंच चांगली नाही. तू काय पण घेत असते.
मग तू चॉईस कर. चला, साहेब तर खुश झालेले आहे, साडी बघताय अमेझॉनवर.
कुठे कुठे साडी?
आलाय आता खरंच.
तुम्हाला वॉटर पार्कला जायचंय?
हा
चला मी शॉवर उघडतो. शॉवर खाली सगळे बसू आपण आता.
द्या मला पैसे, मला स्कूलमध्ये जाऊ दे.
शॉवर खाली सगळे बस, बाथरूम मध्ये घुसतील केवढे सगळे.
हा बसू, बाथरूमचा शॉवर पण लावू, टॉयलेट शॉवर पण अंगावर टाकतो.
मला म्हणजे दहावी अशी म्हणजे जास्त झाली ना, मला पुढे जाता नाही येणार.
चला तुला जायचं असेल मी देतो पैसे तुला.
तुझं तर कॅन्सल झालंय ना वेट अँड जॉय.
अहो मी घरचं पण, अरे नाही नाही, हा कॅन्सल झालंच आहे, पण ऐका ना.
हा, ओ तिथं पाण्यात भेटेल का आपल्याला माथेरानला?
मग स्विमिंग पूल आहे ना, स्विमिंग पूल आहे.
नाही मी नाही वेट वेट अँड जॉय आहे ना, वेट दोन हजार आहे ना, दोन हजार पाचशे ते घेणार आहे ना, तेवढे ते दोन हजार पाचशेमध्ये आपण चौघं जाऊ शकतो.
हा मग हा मग थांब ना, लगेच नाही ना, महिनाभर होऊ दे ना, पहिले माथेरानची ट्रिप होईल, त्याच्यानंतर बघू पुढच्या महिन्यात. मे महिना आहे ना अजून,
अजून काका देतील ना मग, काका तुम्ही सगळे कारमध्ये जायचं.
हा हा
आणि आम्ही टू व्हीलर येऊ.
आम्ही बाईकवर येऊ.
तुम्ही लोणावळ्यापर्यंत टू व्हीलरवर जाणार आहे?
हा
नाशिक नाशिक शिर्डी घोगरगाव सगळा हैदराबाद आम्ही बाईकवर केलेला होता आणि परत नंतर लग्नानंतर सुद्धा आम्ही गेलो होतो बाईकवर सगळेजण. सगळेजण नाही, सॉरी, पप्पा आणि मी.
हे
विचार कर.
लोणावळा एक तास आहे.
बघा हे बघा हे बघा हे बघा बघा, ती काही कांड करून आली बाप्पा. मला स्केच पेन माया घातले बाप्पा तिने.
पुढे
पप्पा
तुला
पेन द्यायचं
तू तू मारती कशाला? तू तू कोण
अरे मला जीव तळतळ होतो ना ती पप्पा स्केच पेन तुला आणतो.
झाली झाली सुरू झाली सुरू यांची परत.
अरे पेन्सिल एवढी मोठी ती एवढी झाली का? एवढी मोठी पेन्सिल ती बघ ही, अशी एवढी तिने तिने एवढी
एवढे नाही जास्त मोठे ती.
तुझ्या
पेन्सिल.
ते बघा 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 त्यांच्या माऱ्या माऱ्या बघा
ए सोड
बघा
सोड सोड दिला, सोड सोड.
ए what do you mean?
What do mean म्हणजे सोड दिला. ए सोड का, ए उठ उठ, ए मार सोड.
मारा माऱ्या या दोघींच्या अशाच माऱ्या माऱ्या चालू जातात प्रचंड.
एवढी मोठी पेन्सिल अशी अशी अशी.
शांती काय लागू देत नाहीत. ते बघा आता आता हिचं याचं चालू झालं. ही ही ना ही खरंच लहान ना खरंच लय आगाव आहे खरंच.
बापरे
बापरे तू पण आगाव आहे, चल तू पण आगाव आहे खरंच.
सुपर आगाव आहे.
तर आज साहेबांचा थोडासा मूड आहे रील्स काढायचा, तर आता मी थोडासा गेटअप चेंज करते, रील्स पण करते आणि त्याचबरोबर cake पण करणार आहे.
चांगली फॅमिली आहे ना. Father mother
चला तर मग आता आम्ही
पप्पा मी पण रेडी होती, आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ.
आप किधर पे जाएंगे?
डोंगरावर चल.
हा चला, मी पण मी मी वन पीस आज आहे ना मम्मीच्या कपाटातून एक वन पीस सापडला, तुला भारी वाटतं, असं वाटतं कधी घालू कधी घालू.
हा डोंगरावर जाऊ, डोंगरावर जाऊ, डोंगरावर.
पण काय मम्मीच्या कपाटातून सापडला, जसं मम्मीच्या कपाटातले कपडे.
काही खालून खायला घेणार नाही, एक रुपयाचा नाही.
खायला काय नाही, खायसाठी खरं मी नाही चालले खाय.
भेळ इथं करा वाटलं तर इथं भेळ घ्या.
अहो मी ऐका, मी खरं सांगू का, खायसाठी चालली नाही, मला ते ड्रेस घालायचे त्यामुळे बाहेर चालली मी.
घाल ड्रेस.
आणि ड्रेस तुला माहिती ना डोंगरावर किती हवा वारा असतं, कस काय ड्रेस घालशील तू?
ए ड्रेस नको घालू, पॅन्ट पॅन्ट शर्ट घाल.
मी डोंगर.
तर मी झाले होते रेडी आणि आम्ही काही अशा कॉमेडी व्हिडिओ अशा शूट केलेल्या आहेत आणि मुली बसल्या होत्यात अभ्यासाला बरं का. तर मी जस्ट आता इतक्या डोकून बघितलं तर मागं पूर्ण सन्नाटा. मी म्हटलं एवढं शांतता कसं काय, मागं जाऊन दोघे झोपलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते थांबा. तर इथं बघ बघितलं मी तर दोघेच झोपून गेलात. त्याला अभ्यास करता करता एक इकडं पडला. दोघे झोपून गेलं. किती शांत लागली ना आपल्या दोघांना खरंच सांगा ना, खरंच खरंच आपल्या दोघांना किती शांती लागली खरंच.
हे झोपल्यानंतर शांती बस.
नाही यार किती नाव वैताग देतात खरंच या दोघी जणी. खरंच जाऊ दे, झोपू द्या ना शांत. काय दोघी शांत झोपल्यात खरंच. आणि त्या दोघी शांत झोपतात ना त्यावेळेसच खरं घराला शांती लागते. बापरे इतक्या त्रास देतात, कठीण काम आहे. तर आता केक करता करता आमच्या दोघांचं जरा कॉमेडी व्हिडिओ, आणि यांना जास्त करून कॉमेडी व्हिडिओ आवडतात तर त्याच्यामुळे हे कॉमेडी व्हिडिओज करायला लावतात. आणि त्यानंतर ब्लॅक फॉरेस्टचा आज केकची ऑर्डर आहे तर तोच मी कंप्लीट करत आहे. म्हटलं चला हसत खेळत थोडंसं एन्जॉय करत असा व्हिडिओ काढूयात. तर झोपल्या आहेत तर म्हटलं आता चला आम्ही थोडंसं व्हिडिओ शूट करून घेते, केकही करून घेते आणि बाकीची कामं उरकून घेते. अजून टेरेसवर डॅडींच्या टेरेसवर डॅडींनी त्यांनी मला सक्त वॉर्निंग दिली होती की झाडांना माझ्या झाडांना पाणी टाक, त्यांना विश्वासच बसत नव्हता.
की मी पाणी टाकते की नाही टाकते, पण मी रोज डेली तरी ते मला म्हटले होते की एक दिवसाआड पाणी टाक, तरी मी डेली थोडं थोडं पाणी टाकत होते. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर आता दोन तीन व्हिडिओ वगैरे काढतो. टेरेसवरून कपडे वगैरे पण आणायचे आहेत आणि त्यानंतर पाणी वगैरे टाकून येऊ. चला तर मग. तर कसा वाटला आजचा आमचा व्लॉग, दिवसभरचा आमची मस्ती, काय काय चालतं दिवसभर, ज्या ज्या गोष्टी दाखवत आल्या मी त्या तुम्हाला दाखवल्या आहेत. तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट सपोर्ट करा मेन म्हणजे आम्हाला सगळ्यांना, आणि जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा आणि कमेंट करा. हां, कमेंट आणि सपोर्ट करा.
आणि चला, तुफान मेल तर झोपलेल्या आहेत आता, त्या उठतील शांती.
तर आम्हाला शांती लागली तोपर्यंत आम्ही आमची कामं उरकून घेतो आणि.
<laughs> आणि मग भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.